नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आम्ही इंडियासाठी अ, रवाना झालेलो आहोत. आमची पहिली फ्लाईट आहे बर्लिनमधून फ्रँकफर्टसाठी आणि अ, जवळपास दीड तासाचं अंतर आहे. आम्ही फ्लाईटमध्ये बसलो आहे. I think अर्धा प्रवास कंप्लीट पण झालेला आहे आणि अ, मला तुम्हाला हे फ्लाईट दाखवायची होती की आतून फ्लाईट नक्की कशी असते आणि काय काय फॅसिलिटीज असतात, काय काय सुविधा असतात. तर त्याच्यासाठी मी हा व्लॉग बनवते. तर अशा प्रकारच्या सीट्स असतात आणि सीट्समध्ये इथं एक कप्पा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅगझिन्स किंवा अशी छोटीशी बॅग मिळते. काही लोकांना फ्लाईटचं टेक ऑफ होताना किंवा लँड होताना त्रास होतो, उलटी होण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी अशा प्रकारच्या बॅग्स प्रोव्हाइड केलेल्या असतात प्रत्येक सीटसाठी. आणि त्याच्यानंतर हे मॅगझिन आहे. आणि त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे असं एक सूचनांचं बुकलेट असतं. जर आपत्कालीन टाईममध्ये स्वतःचा बचाव कसा करायचा ते सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर इथे असं एक टेबल, छोटासा टेबल म्हणता येईल ह्याला, टेबल मिळतो ज्याच्यावरती तुम्ही तुमचं मील ठेवू शकता आणि खाऊ शकता. इथं तुम्ही जर कॉफी, चहा किंवा कोणत्याही प्रकारचं ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक ऑर्डर केलं तर इथं ठेवू शकता. त्याच्यासाठी हा टेबल आहे किंवा इथं तुम्ही काम सुद्धा करू शकता.
इथं तुम्ही बॉटल्स वगैरे ठेवू शकता, मोबाईल्स ठेवू शकता तुमचे. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला दिसत आहे येलो लाईनच्या वरती, इथं तुम्ही तुमचं लगेज ठेवू शकता. हे दोन्ही साईडला असतं, म्हणजे इथं आमच्या डोक्याच्या वरती पण आहे आणि पलीकडच्या साईडला सुद्धा आहे. जर तुम्ही बघू शकत असाल तर त्या साईडला तीन सीट्स आणि ह्या साईडला ही एक सीट, ही एक आणि ही एक, म्हणजे अशा तीन लाईन्स एका साईडला, तीन लाईन्स राईट साईडला, तीन लाईन्स लेफ्ट साईडला, असं प्रकारचं अशा प्रकारचं सिटिंग अरेंजमेंट आहे आणि मधून जागा सोडलेली आहे. आणि आता ही खूप छोट्या म्हणजे खूप छोटासा प्रवास आहे, दीड तासाची फ्लाईट आहे. तर ह्या फ्लाईटमध्ये मील्स नाही प्रोव्हाइड केलेले, पण त्यांनी आम्हाला चॉकलेट्स दिलेत. त्याशिवाय त्यांनी आम्हाला वॉटर बॉटलसुद्धा प्रोव्हाइड केल्या. अशा प्रकारचा सीट बेल्ट असतो. जेव्हा फ्लाईट टेक ऑफ होते तेव्हा तुम्हाला हा सीट बेल्ट लावण्याची सूचना दिली जाते. आणि त्यानंतर जेव्हा फ्लाईट स्थिर होते हवेत गेल्यानंतर तेव्हा तुम्ही तो सीट बेल्ट काढूसुद्धा शकता. आणि त्याच्यानंतर जेव्हा फ्लाईट लँड होणार असेल तेव्हा तुम्हाला परत हा सीट बेल्ट लावावा लागतो. आणि फ्लाईट हवेमध्ये स्थिर झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जागेवरून उठू शकता, वॉशरूमला वगैरे जाऊ शकता, फिरू शकता फ्लाईटमध्ये. तर मी तुम्हाला हे चॉकलेट ओपन करून दाखवते. तर अशा प्रकारचे हे चॉकलेट आहे.
तर आमचा बर्लिन टू फ्रँकफर्टचा प्रवास संपत आलेला आहे. आता फ्लाईट लँड होईल. मी तुम्हाला खिडकीतून बाहेर दाखवलं असतं, पण सध्या काही दिसत नाहीये कारण खूप अंधार आहे. मी तुम्हाला उद्या जेव्हा आम्ही दिल्ली टू मुंबईच्या फ्लाईटमधून प्रवास करू तेव्हा मी तुम्हाला दाखवेन खिडकीतून बाहेर कसं दिसतं ते, कारण उद्या सकाळची फ्लाईट असणार आहे ती, जी आम्ही दिल्ली दिल्लीमधून मुंबईला येणार आहे ती वाली. त्यामुळे तुम्हाला दिसेल नीट. आता सध्या काही दिसत नाहीये खिडकीतून. तर चला, फ्रँकफर्टच्या एअरपोर्टवरती उतरल्यानंतर मी परत एकदा व्हिडिओ बनवेनच.
आता आपण पोचलोय फ्रँकफर्ट एअरपोर्टला. फ्लाईट लँड होत आहे इथं.
तर फ्लाईट लँड झालेली आहे फ्रँकफर्टमध्ये. हे फ्रँकफर्टचं एअरपोर्ट आहे.
To say goodbye to you now. Thank you for choosing to fly with Lufthansa and Star Alliance tonight. We hope you enjoyed your stay on board. We wish you now a great night with not too much partying, but also a happy new year, and hope to see you next year on one of our airplanes. Until then, bye bye und auf Wiedersehen.
तर लँड होताना अशी एक अनाउन्समेंट होते आणि तुम्हाला बाहेर बघा अ, अजूनही विमानं दिसत असतील.
फ्लाईट लँड झाली आहे. आपण लगेज घेऊया आपलं, ज्या बॅग्स ठेवल्यात.
So, ich muss mal da oben rein. Geh mal vor.
आता आपण पोचलोय फ्रँकफर्ट एअरपोर्टवरती आणि इथून आपल्याला दिल्लीला जाणारी फ्लाईट घ्यायची आहे. तर आपल्याला आधी पाहावं लागेल की कोणत्या गेटवरती बोर्डिंग चालू होणार आहे आपल्या फ्लाईटचं आणि त्या गेटवरती पोहोचावं लागेल बोर्डिंग चालू व्हायच्या आधी. त्यासाठी आपण थोडं गडबडीतच आहोत, आपण पळत आहोत सध्या.
तर आपण सध्या आहोत फ्रँकफर्ट एअरपोर्टवरती आणि जसं तुम्ही बघू शकत असाल इथं एअरपोर्टवरती रेस्टॉरंटसुद्धा असतात. जसं की हे आपल्यासमोर जे आहे ते इथे एक रेस्टॉरंट चालू आहे. त्याच्यानंतर बरेचसे स्टोअर्स असतात, आउटलेट्स असतात. जसं इथं फिलिप प्लेनचं आउटलेट आहे आणि अ, अजूनही ह्या फ्लोअरवरती आणि वेगवेगळ्या फ्लोअर्सवरती वेगवेगळे आउटलेट्स आहेत. शिवाय इथं आहे ड्युटी फ्री एरिया. इथं सुद्धा बरंच अ, साहित्य तुम्ही खरेदी करू शकता ज्याच्यावरती तुम्हाला टॅक्स नाही पे करावा लागत. असे ड्युटी फ्रीचे आउटलेट्स किंवा स्टोअर्स सगळ्या एअरपोर्टवरती असतात, इंडियामध्ये सुद्धा आहेत, जिथं तुम्हाला टॅक्स पे करावा नाही लागत. आणि अ, इथून आता आपल्याला अ, दिल्लीसाठी जी फ्लाईट आहे ती पकडायची आहे. तर अ, इथं जे तुम्हाला बी फोर्टी फाईव्ह दिसतंय, इथं आमची फ्लाईट चं गेट आहे. म्हणजे ह्या गेटमधून बाहेर पडल्यानंतर आपण फ्लाईटमध्ये बसू शकतो. तर आम्ही गेटपर्यंत पोहोचलो आहे आणि अजून बोर्डिंग सुरू व्हायला टाईम आहे. तोपर्यंत आपण इथं वेटिंग एरियामध्ये वेट करूया. आणि जर तुम्हाला दिसत असतील तर माझ्या आजूबाजूला बरेचसे
दो शून्य न्यू दिल्ली की ओर गेट पर बी पैंतालीस बोर्डिंग के लिए तैयार है.
ठीक आहे.
Meine Damen und Herren, Ihr Air India Flug A I eins zwei null nach Delhi ist am Gate B fünfundvierzig zum Einsteigen bereit.
तर आता announcement झाली आहे आणि आमची जी फ्लाईट आहे त्याचं बोर्डिंग चालू झालेलं आहे.
Ladies and gentlemen, your Air India flight A I one two oh two Delhi is ready for boarding at gate B forty-five.
तर आपण बोर्डिंगच्या लाईनमध्ये उभे राहूया, कारण लाईन आधीच खूप मोठी आहे. आणि जर तुम्ही बघू शकत असाल तर माझ्या आजूबाजूला खूप सारे इंडियन लोक दिसू दिसतील तुम्हाला.
प्रिय यात्रियों, आपकी उड़ान एयर इंडिया ए आई एक दो शून्य न्यू दिल्ली की के लिए तैयार है. अब हमारा उन यात्रियों से निवेदन है जिनकी सीटें रो नंबर से पचास तक उनसठ।
ही जी सगळी लाईन आहे, अजून आहे पाठीमागे, ही सगळी आमच्या फ्लाईटमध्ये बोर्ड करणारी लाईन आहे. आणि इथं सीट नंबर वाईज बोर्डिंग चालू झालेलं आहे. आमचा नंबर यायला अजून वेळ आहे.
इनका आधार अलग है. थर्टी टू किती?
आता ह्या फ्लाईटमध्ये आपल्याला आपल्या सीटसमोर असा छोटासा स्क्रीनसुद्धा मिळालेला आहे. इंटरनॅशनल फ्लाईट्समध्ये अशा प्रकारचे स्क्रीन्स मिळतात, ज्याच्यावरती आपण मूव्हीज पाहू शकतो, सॉंग्स ऐकू शकतो आणि बरंच काही असतं. आणि या स्क्रीनवरती ना आपल्याला आपल्या फ्लाईटबद्दलची माहितीसुद्धा मिळू शकते, की किती वेळ राहिलेला आहे फ्लाईट लँड होण्यासाठी किंवा पोहोचण्यासाठी. त्याच्यानंतर आपण करंटली सध्या आपण कोणत्या कंट्रीवरून फ्लाय करत आहोत, खिडकीतून बाहेरचं दृश्य पाहू शकतो आपण.
आपण दिल्ली एअरपोर्टला पोहोचलो आहे. इथं आपल्याला सामान कलेक्ट करायचं आहे, जे लगेज आपण फ्रँकफर्टमध्ये सबमिट केलं होतं ते इथं कलेक्ट करून परत त्याचं चेक इन करायचं आहे मुंबई फ्लाईटमध्ये बसण्याच्या आधी. आता इथे आपल्याला आपल्या बॅग्स मिळतील, त्या कलेक्ट करून आपल्याला मुंबईला जी जाणारी फ्लाईट आहे आपली त्याच्यामध्ये बोर्ड करायचे आहेत. फायनली खूप वेळ वाट पाहिल्यानंतर आपलं सामान आलं. आपण ते पुन्हा चेक इनसुद्धा केलेलं आहे दिल्ली एअरपोर्टवरती मुंबईला जाणाऱ्या फ्लाईटमध्ये. आता आपण फ्लाईटमध्ये बसलो आहे. फ्लाईट टेक ऑफ झाली आहे. आणि मी तुम्हाला काल प्रॉमिस केलेलं की मी दिल्ली टू बॉम्बेवाल्या फ्लाईटमध्ये बसल्यानंतर तुम्हाला फ्लाईटमधून बाहेर कसं दिसतं ते दाखवेन. तर हे बघा, अशा प्रकारचे ढग दिसतात आपल्याला.
आणि जेव्हा फ्लाईट जमिनीच्या थोडीफार जवळ येते तेव्हा आपल्याला जमीनसुद्धा दिसते किंवा जर फ्लाईट समुद्रावरून उडत असेल तर आपल्याला समुद्रसुद्धा दिसतो. आता इथं बघा, इथं आपल्याला जमिनीवरची छोटी छोटी घरंसुद्धा दिसत आहेत.
तर आपण मुंबई एअरपोर्टवरती पोचलेलो आहोत आणि बॅगसुद्धा कलेक्ट केलेले आहेत. अखिल गेलेला आहे या बॅगसाठी ट्रॉली पाहायला. अशा प्रकारच्या ट्रॉलीज मिळतील ज्याच्यावरती आपण सगळ्या बॅग्स लोड करू शकतो आणि बाहेर घेऊन जाऊ शकतो.
बॉम्बे एअरपोर्टवरती विश्वजा म्हणजे अखिलची बहीण आम्हाला पिक करायला आली होती. आणि चला आता आपण घरी जाऊया. मी आजचा व्लॉग इथंच संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.